उत्तर जागेवर बसून मी न विचारता उत्तर देऊ नका. मी ज्याला विचारेन ना त्यांना उत्तर द्यायचं. शांतपूर्वक प्रश्न ऐकायचा. प्रश्न असा आहे की देवाचे किती लग्न झाले सगळे मिळून? इकडे कोणाला येत नाही का? काल आमचे सहकारी म्हणू लागले प्रमोद महाराज, मी उत्तर दिलं तर जमणार नाही का? मला 100 रुपये आला. मी म्हटलं ही चिटिंग होईल म्हटलं, कारण का तुम्ही कथा भरपूर ऐकल्यात, तुम्हाला माहीत आहे उत्तर. तर जे समोर असले श्रोते फक्त त्यांना संधी, भजनी मंडळाला नाही. एवढ्यांनाच येतं का? दुसऱ्या नाही? गुलाबी ड्रेसची दीदी. हा, किती? वा वा, 16,108. टाळी वाजवा एकदा दीदीसाठी. तर नाव काय तुझं? आरती, कुमारी आरती दीदी यांनी समोर यावं आणि त्यांचं बक्षीस स्वीकारावं. या. पहिल्या प्रश्नाचं उत्तर देऊन विजेत्या ठरले आहेत, तर त्यांना या ठिकाणी 100 रुपये बक्षीस दिलं जात आहे. सर्वांनी टाळी वाजून स्वागत करा. दुसरा प्रश्न जरा अवघड विचारणार आहे की देवाच्या ज्या अष्टपत्न्या होत्या, 8 बायका सुरुवातीच्या, त्यांची नावं काय होती सांगू शकता का कोणी? जेवढे जमतील तेवढे तर सांगा. किती सांगा? 8 सांगा. हो ठीक आहे. वा वा. हां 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 हां. आठवा, जेवढे जमतील तेवढे आठवून सांगा. 6 झाल्या, 2 राहिले अजून. हां, 7 झाल्या, 8वी. ठीक आहे, चला 7 का होईना त्यांनी सांगितल्या. खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे की 7 जरी नावं त्यांनी लक्षात ठेवले. टाळी वाजवा एकदा दादांसाठी. काल त्यांनी कालचा सुद्धा जो अवघड प्रश्न आहे ना त्याचं उत्तर दादांनी दिलं होतं. दादांचं नाव काय? विनोद. एकदा विनोद भैयासाठी टाळी वाजवा जोरदार.
आता तिसरा प्रश्न, म्हणजे रोज 3 प्रश्न विचारायचे. तर आजचा तिसरा प्रश्न, लास्ट प्रश्न. तर प्रश्न असा आहे की ज्या नरकासुराने 16,100 जणी कारागृहात कोंडून ठेवल्या होत्या ना, त्याच्या नगराचं नाव काय होतं? वा वा, लय हुशार डोकेबाज माणूस आहे, बुद्धिमान आहे. पुरुष वर्ग जो बसलाय ना त्यांची इज्जत वाचवली. कालही त्यांनीच अवघड प्रश्नाचं उत्तर दिलं, आज तर 2 प्रश्न. तर खरंच प्राग ज्योतिषपूर असं नगराचं नाव होतं. तर खूप सुंदर. यासमोर दुसरं बक्षीस घेऊन जा. नाही, असं नाही जमणार, तुम्ही उत्तर दिलंय ना तर बक्षीस घ्यावंच लागेल. विनोद भैयासाठी दुसऱ्यांदा आता जोरदार टाळ्या वाजवा, कारण खरंच अवघड प्रश्न दोन्हीही. म्हणून यासाठी बारीक लक्ष पाहिजे. बारीक लक्ष असेल तर नावं लक्षात राहतात. त्यांनी एवढे अवघड नावं पण ध्यानात ठेवले त्यांनी.